श्री स्वामी समर्थ. आज सगळ्यांनी दिव्याची पूजा केलीच असेल, तर आपण आता दिव्यांची कहाणी ऐकूया. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. एक दिवस तिने घरातला पदार्थ चोरून खाल्ला आणि उंदरावर आळ आणला आणि आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की हा आपल्यावर उगाच आळ आलेला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा. सगळ्या उंदरांनी विचार केला आणि रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणावर नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी तिची निंदा केली आणि तिला घरातून घालवून लावली. तिचा रोजचा नित्यनेम होता. रोज दिवे घासावेत, तेलवात लावावी, दिवे स्वतः लावावेत आणि दिव्यांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्यात. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांची चांगली पूजा करावी आणि त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवावा. ती घरातून गेल्यावर हे सगळं बंदच पडलं. पुढे अमावस्या आली आणि तो होता आषाढ अमावस्येचा दिवस. त्या दिवशी राजा शिकारीहून परत येताना एका मोठ्या झाडाखाली थोडी विश्रांती घेण्यासाठी थांबला. तेव्हा त्याला एक चमत्कारच दिसला. आपल्या गावातील सर्व दिवे अदृश्य रूपाने झाडावर येऊन बसले आहेत व कोणाच्या घरी काय काय जेवायला मिळालं, कशी कशी पूजा केली अशी त्यांची एकमेकांशी चर्चा चालली होती. सर्व दिव्यांनी आपापल्या घरची घडलेली हकीकत सांगितली. शेवटी राजाच्या घरचा दिवा आपली हकीकत सांगू लागला. बाबांनो, काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा आहे. दरवर्षी मी सर्व दिव्यांमध्ये मुख्य असायचो. पण यंदा माझ्यासारखा अभागी दिवा कुणीच नसेन. मला फार कष्टामध्ये दिवस काढावे लागत आहेत. त्याला कारण असं, राजाला एक सून होती. तिने एक दिवस घरातला पदार्थ चोरून खाल्ला आणि उंदरावर आळ आणला व आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर हा खोटा आळ आलेला आहे, तेव्हा तिचा सूड घ्यावा म्हणून त्यांनी तिची चोळी रात्री पाहुण्यांच्या अंथरुणावर नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी तिची निंदा केली व तिला घरातून हाकलून दिली. म्हणून मग हे दिवस आले. ती दरवर्षी माझी पूजा करायची व ती जिथे असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून त्या दिव्यांनी तिला आशीर्वाद दिला. हा सर्व प्रकार राजाने स्वतः ऐकला. आपल्या सुनेचा काही अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आल्यावर सर्वांना विचारलं की कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का? तेव्हा सगळ्यांनी नकार दिला. मग राजाने तिला मेणा पाठवून घरी आणले. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. सर्व घरातला अधिकार तिला दिला. मग सुखानं रामराज्य करू लागले. तर तिला जसा दीपक प्रसन्न झाला, तिच्यावरचा प्रमाद टळला.
तसा तुमच्या आमच्यावरचाही टळो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आनंदी रहा.